तर गाईज, घेतले चहा प्यायला आणि आता उठल्यावर जाम आणि हे डांगर ना आमचं आज काय घेतलं बघायचं का तुम्हाला? हे बघ, स्पेशल माणसं आणल्या सगळी.
करशील तर कर.
पापड पापड. हे गोलू, जा लवकर आंघोळ करून जा, आज पापड करायचा आहेत. हा, आणि सगळा घरात पण सुतारा झाले सगळा. हे बघ.
मी एक बार आता, एक बार तुझ्या.
पाटा नको पोरवा खाली. अरे एकच पटका करायची काम फिट.
वांदच होते सगळे, बंदच होते.
ए, पापड करायला का वडत ना बनवलं पापडा जागेवर. पण मला नको वडा. कोण टाकला का नाही टाकला त्याला?
चप्पा.
खा पटापट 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 खा. गाईज, आमचं पापड बहुतेक झालं आणि अजून बाकी आहेत. तर गाईज बघा आमचं पापड, हे पापड, हे पापड, हे पापड, वडा पापड, वडा पापड, वडा पापड, वडा पापड, हे वडा पापड.
दोन दे मला फक्त.
जे मिलिंद, चल नाश्ता करता तू पटापट. तर गाईज, एकच पटक्या पाटा फोडलाय बघा. पाटे जागे उके बनवले लवले आम्ही. डीमार्टची पिशवी, एक पटक्या पाटा फोडला. का तर काम याचा ताकद कधी द्यायला माहिती आहे का? नाही रे मिलिंद? असतं काय असतं, लुचकानी केली तुम्ही. सगळा पाटा फोडलाय बघ. चिनू, दादानी पाटा फोडला. पाटा फोडला. अरे अजय, मिलिंदनी पाटा फोडला.
फोडला.
वा, यांची काय, यांची चुंबरी आले. तर गाईज, यो एसी मध्ये ठेवले आम्ही, एसी मध्ये ठेवले. हा काय कोणी बोलेल का बरकी एक लाडू असेल होता. पसारा आहे बघ. ते फ्रीज आहे, ताई, फ्रीज लाव ना. हे बघ, सगळा पसारा टाकले. भरपूर पापड झाले नाही, अजून बाकी आहे. हे बघ, पाणी पण जाम आहे बघ इकडे. तर गाईज, दोन दोन या ठेवल्या वर पाट डेसाला पटापट पटापट म्हणून. तर तरी पाच झाले जाम. हे बघ, हे बघ, इकडे एक आहे, हे बघ. मग त्याचा पटापट आता लाव त्याला तो एकत्र जे सगळा. मी शिकवतो तुला, गाईड्स करतो. मा असते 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 असते.
काही ना, आता चार पाचच आहेत.
नाही रे, झालं आता एकत्र आले अजून.
आता
इकडे.
आता नाही रे.
कवा चाललोस तुम्ही? भले तिकडे थांबले.
मला सगळं आणलं, एक घंटा पापड झालं.
यो वारभर दिवस ठरवले ना.
हा?
<laughs> सगळी.
दिवस नाही, मामाचे मुला, मामा सुट्टी असते ना.
बनशी काम करायला नाही, या बनशी काम वारवायला आले नाही बघ आमच्या. मा मामा याम दे ना मेवणीशी, मेवणीशीला.
आता मेवणीशी
मग बनशी नको यायला मेवणीशीला, तिथे आल्या ना काम करायला, तुम्ही नको यायला. हा हे बघ, जेव ना जेव. काय बनवले?
नाही.
जेवा का मी जेवला का तू? जेवा त्याला बरोबर. ए कुठे आला तू? सिम पापड लाटाला बघा, दाखव मी सिम पापड आपलं. दोन पापड लटशील ना 50 पापड घेऊन जाशील. हा हा? हो ते पापडांना आला नको काय. हे दोन तीन पापड लाटेल ना 50 पापड मागून नेल कोणी सांगले. हा काही नाही देत भाऊ, कोणी देत नाही.
मिक्सर आणि ज्युसर जेवढं मोठा ज्यूसचा भांडा.
मारू का?
ए तुम्ही नीट राहा, तुम्हाला मारी मी सगळं ना.
बोल्या मामाला पण मारेन, बोल्या मामाला पण मारेन, तुला पण मारेन.
चला या बरं VIP जेवता सगळ्या. मजा यांची बिर्याणी, पापड, कोशिंबीर, मशरूम, मटन नाही ना चिकन पण नाही. हा तू जेवला?
ये तुला घे पोळी बुडून खायला त्याच्या अशी मस्त लागतं. हा?
तुमची तर होती.
त्याला दे ज्यूस.
मी शोधीनच हो. पण मॅडम, मला ना आज एक गोष्ट.
मन झोपली आई. लावलं.